नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजपासून FORM भरण्यास सुरुवात झालेली आहे. 10वी आणि ग्रॅज्युएशन पदवी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी ही संधी आहे. RPF railway सुरक्षा दलात 4660 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी आहे. FORM भरण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. 15 एप्रिलपासून ते 14 मेपर्यंत तुम्ही FORM भरू शकता. RPFमध्ये सब इन्स्पेक्टरच्या 452 तर कॉन्स्टेबलच्या 4208 एवढ्या जागा निघालेल्या आहेत. RPF भरतीबाबत शैक्षणिक पात्रता आणि डिटेल अपडेट याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तुमचा FORM भरू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. RPF sub inspector आणि RPF constable याचा डिटेल सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.